कारवाई म्हणजे काय, आम्ही काही आंडू पांडू आहे का? आंडू पांडू वाटतं का तुम्हाला? मग आंडू पांडू वाटतंय, आंडू पांडू वाटतं का? आम्ही शमणारे नाही आहे, आम्ही सागरातल्या लाटा आहे. ते राणेला माहीत नसेल कदाचित, पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं. आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं. त्या अमरावतीमध्ये आमचे दोन आमदार आहे. आम्हाला असं होतं की किमान विचारलं गेलं पाहिजे होतं आणि मग त्याचीसुद्धा त तसगी कोणा दाखवली नाही. आणि मग अखेर स्वाभिमान आहे, आम्ही डुबलो तरी चालेल, स्वाभिमान जाता कामा नये. गुलामीत राहण्याला राहण्याची आमची सवय नाही, मुळात आमच्या रक्तात नाही. हम मर जाएंगे, कट जाएंगे, लेकिन लढेंगे, ताकद से लढेंगे. सध्या तर आमचा तसा कुठलाही विचार नाही. जर महायुतीतल्या लोकांना जर वाटलं तर आमची नाराजी काही नाही. बच्चू कडू वीस वर्ष अपक्ष लढतोय, ना झेंडा आहे ना नेता आहे. बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही. पहिले ऐका तुम्ही, आम्ही धर्मजातीच्या भरोश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही. हमारा नेता और मुंबई दिल्ली में नहीं बैठा है, गाव में बैठा है. शेपूट हलवा, कोणा फोन करा म्हणून ते त्यावेळेस फक्त फोन केला म्हणून काय गेलो, फडणवीस साहेबांना सांगतोय मुद्दा म्हणून. मी शिंदे साहेबाचा आजही आदर करतो, ते आमचे चांगले मित्र आहे, त्यांचे ऋण आमच्यावर आहे, उपकार आमच्यावर आहे, ते विसरणार नाही. त्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या अपंगासाठी दिव्यांगासाठी दिलं, हे आयुष्यभर आमच्या डोक्यात राहील. पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं. आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही आमची अमरावतीची सीट आम्ही लढतो आहे, मैत्रीपूर्ण लढतो आहे. त्यांना जर वाटलं भाजपवाले शिंदे साहेबांना कोणाला आहे का बच्चू कडूनं धर्म युतीचा धर्म पाळला नाही तर त्यांनी खुशाल कारवाई करण्यास मोकळे आहे. त्यांची इच्छा नसेल तर आम्ही युतीतून बाहेर जायला काही अडचण नाही. पण मला असं वाटतं का एकंदरीत आमची जी लढाई आहे ती अमरावतीपुरती आता मर्यादित आहे आणि ती जागा आम्ही लढणार आणि जिंकणार. पण त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे, आम्ही सागरातल्या लाटा आहे. ते राणेला माहीत नसेल कदाचित आणि म्हणून राणेनं या बाबतीत वाच्यता करू नये. आम्ही तुम्हाला मानतोय, तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळाव तर आमची काही हरकत नाही. ब्रह्मदेव ब्रह्मदेव माहीत आहे का तुम्हाला? ते जरी खाली आले तर बच्चू कडू एकदा ठरवतोय तर मग आम्ही कोणाला भीत नाही, घबरावत नाही. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे अंगावर. किती आहे? साडेतीनशे. सगळे सामान्य लोकांसाठी आहे, दिव्यांगासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. त्याच्यानं आमचं आयुष्य डुबलं तरी चालल, आम्ही दफन झालो तरी चालल, पण दिलेला शब्द मोडणार नाही. कारवाई म्हणजे काय, आम्ही काही आंडू पांडू आहे का? आंडू पांडू वाटतं का तुम्हाला? मग आंडू पांडू वाटतंय? आंडू पांडू वाटतं का? अरे आंडू पांडू वाटतं का?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.